Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पार्टी करण्यासाठी चिकन दिलं नाही म्हणून चक्क दुकानदाराला भोसकल्याची घटना घडली आहे. सुफियान आयुब शेख असं मारहाण करत दुकानदारास चाकूने भोसकणाऱ्या आरोपीचं नाव आहे, तर अब्दुल्ला शेख असं हल्ला झालेल्या दुकानदाराचं नाव आहे. पार्टी करण्यासाठी चिकन दिलं नाही म्हणून चिकन दुकानदाराला चाकूने भोसकल्याची घटना पुण्यातील कोंढवा परिसरात घडली. सुफियान आयुब शेख असं आरोपीचं नाव आहे. हा प्रकार सोमवारी एक तारखेला रात्री अकराच्या सुमारास मिठानगर येथील आयशा चिकन नावाच्या दुकानात घडला आहे. तेवीस वर्षीय अब्दुल्ला हाशिम शेख यांनी याबाबत कोंढवा पोलिसांमध्ये तक्रार दिली. याबाबत अब्दुल्ला हाशिम शेख याच्या तक्रारीनंतर कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये सुफियान अयुब शेख याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी I P C तीनशे तेवीस तीनशे चोवीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अब्दुल्ला शेख याचे कोंढव्यातील मिठानगर येथे आयशा चिकन सेंटर नावाचे दुकान आहे. एक जानेवारी रोजी म्हणजे सोमवारी रात्री अकराच्या सुमारास दुकान अब्दुल्ला शेख बंद करत होता. दुकानदाराच्या तोंड ओळखीचा सुफियान शेख त्यावेळी दुकानात आला. सुफियान याने त्याच्याकडे चिकन मागितले, पण अब्दुल्लाने त्याला नाही म्हणून सांगितले. दुकान बंद करत आहे, चिकन मिळणार नाही असे अब्दुल्लाने सुफियान याला सांगितले, पण हाच राग सुफियान याला आला. सुफियान याने अब्दुल्ला याला मारहाण करत जाब विचारला. अब्दुल्ला याच्या कानाखालीही लगावली. सुफियान इतक्यावरच थांबला नाही, त्याने दुकानातील चाकू अब्दुल्ला शेख याच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. काहीसं दहशतीचं वातावरण निर्माण झालं. कोंढवा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. आरोपी सुफियाना फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अब्दुल्ला याच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.